गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचं वातावरण खूप छान झालेलं आहे. सकाळी सकाळी क्लिअर प्रकाश, खूप प्रकाश पडलेला आहे सूर्याचा. असं बघू शकता तुम्ही. हे बघा, ऊन छान पडले कोवळं. हे बघा असं आहे. तर आजच्या दिवसाला झालेली आहे सुरुवात. मी आलेलो आहे वॉकिंगला. रोजच्याप्रमाणे वॉकिंग करणार, नंतर घरी जाणार, चहा नाश्ता, मग ऑफिस. असं रुटीन, माझं रुटीन आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर आज सकाळी उठल्यावर पहिल्यांदा मी वॉकिंगला जातो. वॉकिंगवरनं आल्यानंतरनं चहा नाश्ता करतो. चहा नाश्ता झाल्यानंतरनं ऑफिसचं आवरायला घेतो. ऑफिसचं आवरून ऑफिसला जातो. ऑफिसवर दिवसभरची जी काही कामं असतात ती केली जातात. ती कामं झाल्यानंतर संध्याकाळी 6, 6:30ला घरी यायला निघतो मी. 7 वाजेपर्यंत घरी पोचतो. 7ला आल्यानंतर पुन्हा चहा वगैरे घेतो. चहा घेतल्यानंतर थोडा वेळ सिरियल पाहतो. संध्याकाळचं जेवण घेतो. पुन्हा थोडंसं संध्याकाळी वॉकिंगसाठी येतो. थोडं वॉक करून चालतो. 100 पावली चालायची, शतपावली म्हणतात त्याला, तसं करतो आणि पुन्हा झोपतो. तर असं माझं डेली रूटीन असतं. तर कालचा व्हिडिओ थोडासा जॉईन करायचा राहिला आहे, तो तुमच्या या व्हिडिओमध्ये मी जॉईन करतो. काल होता 1 मे आणि शिवमचा होता काल रिझल्ट. तर त्याचा रिझल्ट खूप छान लागला. 97% पडले. रँक वाईज थर्ड रँक आलेली आहे त्याची. तर ते पण तुम्हाला मी त्याचं मार्कशीट शूट करून थोडंसं दाखवेल, तर ते नक्की तुम्ही बघा. व्हिडिओ पुढं कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बघा पुढं काय दिले तुम्हाला. कंटिन्यू करतो मी व्हिडिओ. व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चला बाय बाय आणि जोडलेले व्हिडिओ पुढे पहा.
मित्रांनो, आज होता 1 मे आणि शिवमचा आजचा रिझल्ट होता. तर हा बघा, शिवमचा रिझल्ट लागलेला आहे. शिवमला सगळ्यामध्ये A1 grade मिळालेला आहे. तर अशी त्याची मार्कशीट आहे आणि हे त्याची ग्रेड शीट तुम्हाला पुढे दाखवतच आहे मी. ग्रेड शीट तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. Marathi, English, maths excellent work आहे त्याचं. त्यानंतरनं ही पहा त्याची ग्रेड शीट आहे. 91 to 100%मध्ये A1 असा रिझल्ट लागलेला आहे आणि आता तो गेलेला आहे सेकंड क्लासला. तर आता सेकंड क्लासमध्ये बघू कसा अभ्यास करतोय. हा त्याचा ग्रेड शीट आहे. हे बघा, 91 ते 100% असा आहे. त्याच्यात A1 त्याचा झालेला आहे आणि ही त्याची सेकंड सेमिस्टरची मार्कशीट आहे. 700पैकी 685 गुण त्याला मिळालेले आहेत आणि त्याचे पर्सेंटेज 97% झालेले आहेत. तर तुम्हाला काय वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आता अजून कंटिन्यू करा पुढे. मित्रांनो, या जेवायला संध्याकाळचं जेवण चाललेलं आहे. तर आता आम्ही जेवत आहोत. आजच्या व्हिडिओला इथंच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढची अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि या जेवायला सर्वांनी. तर आजच्या जेवणामध्ये केलेलं आहे गवारीची भाजी, भाकरी, आंब्याचा ठेचा आणि ही कैरी वगैरे आहे, थोडंसं पापड वगैरे तळलेले, भाकरी आहे. तर अशा प्रकारे आजच्या जेवणाचा बेत आहे आमचा. आता आजच्या व्हिडिओला इथंच थांबवतो. Bye bye.